गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज माघ वद्य सप्तमी 13 फेब्रुवारी 2023 श्री गजानन महाराज प्रगट दिवसाच्या निमित्ताने सर्व भक्तांचे अभिनंदन. श्री गजानन महाराज सन 1878च्या माघ वद्य सप्तमी रोजी शेगावात प्रगट झाले आणि अंदाजे 32 वर्षांच्या शेगाव वास्तव्यात त्यांनी अनेक लीला केल्या व चमत्कार दाखवले. अशा परमहंस योगी श्री गजानन महाराजांच्या चरणी वंदन करून आपण पुढील गीत ऐकूया. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, याचे सदा करा वदन, कशापासून जग झाले, गणी गण गणात बोते.
गणी गण गणात बोते स्वामी गजानन शेगावीचे, स्वामी गजानन शेगावीचे, भजनी रमले होते गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते. नाम स्वरूपी निशिदिनी चाले, गणी गण भजन यतीचे. नाम स्वरूपी निशिदिनी चाले, गणी गण भजन यतीचे. परि कळेना आशय कुणाला, परि कळेना आशय कुणाला, सांकेतिक भजनाचे. गणी गणातून स्वामी गजानन, गणी गणातून स्वामी गजानन, नाव ते रुळले होते गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते.
टाळ नाही वीणा मृदंग साधन संगीताचा. टाळ नाही वीणा मृदंग साधन संगीताचा. बोटावरती वाजवी बोटे, बोटावरती वाजवी बोटे, धरुनी ताल स्वतःचा. नामरंगी ते योगेश्वर, नामरंगी ते योगेश्वर, रंगुनी गेले होते. गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते. सूत्ररूपी ते बोल तयाचे होते उपदेशाचे. सूत्ररूपी ते बोल तयाचे होते उपदेशाचे. गण तो जीवात्मा गणिते अंतर, गण तो जीवात्मा गणिते अंतर, अर्थ असे शब्दाचे. गणात म्हणजे एक रूप अन, गणात म्हणजे एक रूप अन, बोते असावे वाते. गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते. आत्मा तोची परमात्मा तो सार असे भजनाचे. आत्मा तोची परमात्मा तो सार असे भजनाचे. जीवा जीवाहुनी नाही वेगळा, जीवा जीवाहुनी नाही वेगळा, सांगणे यतीवराचे. ब्रह्म जीवात्मा एकची सारे, ब्रह्म जीवात्मा एकची सारे, असे निरंतर नाते. गणी गण गणात बोते, गणी गण गणात होते. स्वामी गजानन शेगावीचे, स्वामी गजानन शेगावीचे, भजनी रमले होते. गणी गण गणात होते, गणी गण गणात होते, गणी गण गणात होते. गजानना गजानना शेगावीच्या गजानना, गजानना गजानना शेगावीच्या गजानना, कृपादृष्टी असू द्यावी हीच माझी प्रार्थना, कृपादृष्टी असू द्यावी हीच माझी प्रार्थना. गजानना गजानना शेगावीच्या गजानना, गजानना गजानना शेगावीच्या गजानना, कृपादृष्टी असू द्यावी हीच माझी प्रार्थना, कृपादृष्टी असू द्यावी हीच माझी प्रार्थना. गजानना गजानना शेगावीच्या गजानना, गजानना गजानना शेगावीच्या गजानना, शेगावीच्या गजानना, शेगावीच्या गजानना.